You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी रुपेश पसपूल. ATV न्यूजमध्ये आपलं स्वागत. आमची प्रत्येक बातमी असेल खास, त्यासाठी पाहत रहा ATV news 24 तास.
सर्व नागरिकांना जाहीर आवाहन. कोतवाली पोलीस स्टेशनतर्फे नागरिकांना जाहीर आवाहन करण्यात येते की लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024च्या अनुषंगाने दिनांक 16 मार्च 2024 पासून ते दिनांक 6 जून 2024 रोजी पावेतो आदर्श आचारसंहिता MCC अंमलात असून कोतवाली पोलीस स्टेशन अहमदनगरसह संपूर्ण देशभरात लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024चा निकाल दिनांक 4 जून 2024 रोजी जाहीर होणार असून त्या अनुषंगाने आपणास कळवण्यात येते की कोणीही नागरिक सदर निवडणूक निकाल जाहीर झाल्यानंतर सोशल मीडियाद्वारे फेसबुक, इंस्टाग्राम, व्हॉट्सॲप ग्रुप व इतर तत्सम ॲप्लिकेशनच्या माध्यमाद्वारे कोणत्याही समाजाच्या, जातीच्या, धर्माच्या भावना दुखावतील अथवा सामाजिक सलोखा आणि सुव्यवस्था बिघडेल अशा स्वरूपाच्या post, comment, story, status, digital banner असे प्रकारवरील माध्यमाद्वारे करू नयेत अथवा आपले मोबाईलला असे मेसेज प्राप्त झाल्यास आपण ते डिलीट करावे. तसेच कोणाच्याही विरोधात घोषणाबाजी करू नये, डीजे वाजू नये, तसेच विनापरवाना कोणत्याही विजयी उमेदवार यांची विजयी मिरवणूक काढू नये. व्हॉट्सॲप ग्रुपचे ॲडमिन यांनी दिनांक 3 जून 2024 ते दिनांक 6 जून 2024 या कालावधीमध्ये त्यांच्या ग्रुपच्या सेटिंगमध्ये ओनली ॲडमिन असा बदल करून घ्यावा, जेणेकरून ग्रुपमधील कोणताही सदस्य वादग्रस्त पोस्ट ग्रुपवर टाकणार नाही. जर ॲडमिन यांनी सेटिंगमध्ये बदल केला नाही आणि कोणी सदस्याने वादग्रस्त पोस्ट टाकल्याने काही कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास पोस्ट करणाऱ्या सदस्यासह ग्रुप ॲडमिनला जबाबदार धरून योग्य ती कायदेशीर कारवाई करण्यात येईल, याची कृपया नोंद घ्यावी, असं आवाहन कोतवाली पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांनी केलं आहे.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, ऑब्स्टेट्रिक ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, ahmednagar.
फोन 9850200017.